नमस्कार मित्रांनो, दिवाणी स्वरूपाच्या दाव्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीने आपल्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा केला किंवा आपण एखाद्याकडून कब्जा मागणीची जर दावा दाखल केलेला असेल तर त्या दाव्यामध्ये दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादीला नोटीस काढली जाते. प्रतिवादी मेहरबान कोर्टामध्ये हजर राहतात आणि ते असं म्हणणं देतात की या मिळकतीचे आपण मालकच नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपला जो दावा आहे, मनाईचा असेल, कब्जा मागणीचा असेल, तर त्या दाव्यामध्ये मालकी हक्काबाबतची जी दुरुस्ती आहे की मी या मिळकतीचा मालक आहे, तर अशी दुरुस्ती आपल्याला करता येईल का? आणि ती जी दुरुस्ती आहे ती जर दुरुस्ती मुदतीच्या बाहेर जर आहे असं सकृतदर्शनी वाटत असेल तर तशी दुरुस्ती आपल्याला करता येईल का? याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. याबद्दल आपण एका माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाबद्दल सुद्धा बोलणार आहोत, ज्यामध्ये माननीय न्याय माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेले आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एखादा दावा दाखल केला आपण, उदाहरणार्थ कब्जेचा दावा घेऊया की मी या मिळकतीचा मालक आहे आणि माझी जी मिळकत आहे, जागा जमीन ही दुसऱ्याच्या ताब्यामध्ये आहे, बेकायदेशीररित्या त्याने ताबा करून ठेवलेला आहे आणि त्यामुळं त्या मालकी हक्काच्या आपल्या मालकी हक्काच्या आधारे आपल्याला त्या मिळकतीचा कब्जा मिळावा अशा स्वरूपाचा आपण दावा दाखल केला. जेव्हा प्रतिवादी त्या दाव्यामध्ये हजर होतात त्यावेळी प्रतिवादीचं असं म्हणणं असतं की या मिळकतीशी आपला काहीच संबंध नाही. आणि जेव्हा प्रतिवादीने त्यांचं म्हणणं दाखल केलं, ज्याला कैफियत असं सुद्धा म्हटलं जातं, रिटन स्टेटमेंट इंग्रजीमध्ये, तर आपल्याला असं वाटतं की आपल्या आपण आपली मालकी जी आहे ती सुद्धा या दाव्यामध्ये जाहीर करून मागावी. आणि जेव्हा आपण त्या दाव्यामध्ये दावा दुरुस्तीचा अर्ज देतो, मूळ एकच मागणी असते, हरकत अडथळ्याची असते, कब्जा मागणीची असते, आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण दुरुस्तीचा अर्ज देतो की मी या मिळकतीचा मालक आहे अशी दुरुस्ती त्या दाव्यामध्ये करावी, त्या दाव्याच्या जी मागणी कॉलम आहे, प्रेयर कॉलम आहे त्याच्यामध्ये करावी, तर त्यावेळी त्या दुरुस्तीमुळं मूळ दाव्याचं स्वरूप बदलतं, नवीन मागणी जी आहे ती केली जात आहे, या मुद्द्यावर अर्ज जो आहे तो फेटाळला जाऊ शकतो. या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आहे. त्या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की अशा अशा प्रकारची जी आहे ती ॲडिशनल दुरुस्ती, डिक्लेरेशनबाबतची, आपल्या मालकी हक्का ठरवून मागण्याबाबतची दुरुस्तीसुद्धा आपल्याला दाव्यामध्ये करता येऊ शकते. सर्वात आधी या केसचं नाव आपण पाहूया काय आहे, तर पंकजा व इतर विरुद्ध यल्लप्पा मयत यांचे वारस. केसचं नाव मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, पंकजा व इतर विरुद्ध यल्लप्पा यांचे वारस. आणि या केसच्या निकालाची तारीख आहे पाच ऑगस्ट दोन हजार चार आणि हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. आपण जर हा न्यायनिर्णय पाहिला तर या न्यायनिर्णयामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या नमूद करण्यात आलेल्या आहेत. त्यातली पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे की त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की we think that the course adopted by this court in Raghu Tilak versus Jones case, म्हणजे जे आधी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक अशाच प्रकारचा न्यायनिर्णय दिलेला होता या केसमध्ये, Raghu Thilak T H I L A K D Jones case, आणि याच्यामध्ये applies appropriately to the facts of this case. The courts below have proceeded on an assumption. खालील जे कोर्ट होते ते या, अ, निष्कर्षावर पुढे गेलेले आहेत की त्यांनी असं गृहीत धरलेलं आहे की that the amendment sought for by appellant is ipso facto barred by the law of limitation and amounts to an inter introduction of a different relief than what the plaintiff had asked for in original plaint. म्हणजे खालील दोन्ही कोर्टाने असं म्हटलेलं होतं की जी दुरुस्तीवादी मागत आहे, पहिली गोष्ट ती दुरुस्ती ही टाइम बार्ड आहे, म्हणजे मुदतीच्या बाहेर जे आहे तो दावा जो आहे तो त्या मागणीनं मुदतीच्या बाहेर जाणार आहे, त्यामुळे एक दुरुस्ती मंजूर करता येत नाही. आणि दुसरा मुद्दा खालील कोर्टाने असा ग्राह्य धरलेला होता की या दुरुस्तीमुळं एक नवीन प्रकारची जी केस आहे ती निर्माण होत आहे, त्यामुळे आम्ही ही दुरुस्ती नामंजूर करतो. आणि त्याच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा ही केस गेली तेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की we do not agree with the courts below. माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की एखादी नवीन प्रेयर मालकी हक्काबाबतची जेव्हा प्रतिवादी त्यांचं म्हणणं देतो आणि मालकी हक्क नाकारतो त्यावेळी मालकी ठरवून मागण्याच्या बाबत दावा दुरुस्त करता येतो. आणि we do not agree with the courts below that the amendment sought for by the plaintiff introduces a different relief so as to bar the grant of prayer for amendment. म्हणजे की जरी दावा हा कब्जाचा असेल आणि प्रतिवादी हजर होऊन जर का मालकी नाकारत असेल तर मी या मिळकतीचा मालक आहे अशा प्रकारच्या द-, दुरुस्तीचा अर्ज माननीय न्यायालयामध्ये दाखल करून तशा प्रकारची दुरुस्ती जी आहे करता येईल आणि याच्यामुळं दाव्याचं मूळ स्वरूप बदलता येणार नाही. जर दाव्याचं मूळ स्वरूप बदलत असेल तर दुरुस्तीचा अर्ज जो असतो तो नामंजूर केला जातो. आणि पुढं असं म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने की amendment sought for plaintiff introduces a different relief so as to bar the grant of prayer of amendment. Necessary factual basis has already been laid down in the plaint in regard to the, his title, which of course has denied by the respondent and, uh, respondent in his written statement, which will be in issue to be decided in the trial.
म्हणजे वादीने म्हणालेलाच आहे की मी या मिळकतीचा मालक आहे, परंतु कब्जा समोरच्याकडे आहे आणि तो कब्जा मला मिळावा. परंतु ज्याच्याकडे कब्जा आहे तो प्रतिवादी येतो आणि म्हणतो की हा मालकच नाही, तर त्यावेळी हे मालकी हक्क जे आहे ते सुद्धा ठरवणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने दुरुस्ती करणं जे आहे ते आवश्यक आहे असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की regard to the title which of course was denied by the respondent in his written statement, which will be an issue to be decided in the trial. Therefore, the facts of the case, it will be incorrect to come to the conclusion that the amendment the plaintiff will be introducing different relief. म्हणून असं म्हणता येणार नाही की वादीने काही नवीन एखादी केस आणलेली आहे, वादी त्यांच्या मूळ मागणीच्या विसंगत एखादी गोष्ट करत आहे, कारण वादीने ऑलरेडी म्हटलेलं आहे, परंतु वादीला त्यांची मालकी ही जाहीर करून का मागावी लागत आहे, का तर प्रतिवादीने त्यांची मालकी नाकारलेली आहे. आणि असा निष्कर्ष नोंदवून माननीय सर्वोच्च न्यायालयानं हा दुरुस्तीचा अर्ज मंजूर केलेला आहे आणि जी डिक्लरेशनची मी या मिळकतीचा मालक आहे ही जी दुरुस्ती करायची होती दाव्यामध्ये ती मंजूर केलेली आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल. आणि आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि लाईकसुद्धा करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.